अमरावतीच्या यावली शहीदमध्ये तुकडोजी महाराजांचा जन्मोत्सव, विदर्भातील हजारो गुरुदेव भक्तांची उपस्थिती. खासदार बळवंत वानखडे, आमदार राजेश वानखडेंसह लोकप्रतिनिधींचीही उपस्थिती. राष्ट्रसंत म्हणून ओळखले जाणारे विदर्भातील सर्वात मोठे संत, ज्यांनी ग्रामगीतेतून संपूर्ण देशाला अमूल्य असा संदेश दिला, या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा 30 एप्रिल हा जन्मोत्सव. अमरावतीच्या यावली शहीदमध्ये हा जन्मोत्सव मोठ्या थाटामाटात पार पडला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा जन्मोत्सव अर्थात ग्रामजयंती सोहळा म्हटला जातो. तुकडोजी महाराजांच्या इच्छेप्रमाणे त्यांचा जन्मोत्सव हा ग्रामजयंती म्हणून साजरा करण्याची प्रथा आहे. तुकडोजी महाराजांच्या जन्मभूमीत यावली येथे पहाटे 5:30 वाजता तुकडोजी महाराजांचा जन्मोत्सव सोहळा पार पडला. या जन्मोत्सव सोहळ्याला विदर्भातील हजारो गुरुदेव भक्तांची हजेरी होती. ग्रामजयंती महोत्सवाच्या निमित्ताने यावली शहीद गावात 8 दिवस विविध धार्मिक सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी खासदार बळवंत वानखडे, आमदार राजेश वानखडे यांच्यासह लोकप्रतिनिधींचीही उपस्थिती होती.
या यावलीच्या भूमीत झालेला आहे आणि ती कीर्तनाच्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण जगात साता समुद्रापार खंजेरीच्या माध्यमातून जे काही देशाची एकता असतील, अखंडता असेल, माणसा माणसातली भेदभाव असतील, हे सर्व मिटवण्यासाठी सातत्यानं त्यांनी प्रयत्न केला. ती ग्रामजयंती त्यांच्या मृत्यूनंतर त्यांनी ठरवलं होतं की आपली जी जयंती आहे ही जयंती ग्रामजयंती म्हणून साजरी करावी. कारण त्याच्यामागचा उद्देश असा होता की ग्रामजयंती साजरी जर केली तर गावातील एकोपा, गावातील जे काही कामं असतील किंवा काही गावातील लोकं असतील, हे सर्व गुण्यागोविंदाने त्या दिवशी एकत्र येतील आणि एक राष्ट्रप्रेमाचा संदेश या निमित्तानं गावातून जाईल. म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची जयंती हे ग्रामजयंती म्हणून साजरी करण्याचं त्यांनी ठरवलं होतं. म्हणून आज या परिसरातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात ग्रामजयंती, तुकडोजी महाराजांची जयंती ही ग्रामजयंती म्हणून साजरी केली जाते.